या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की External Vendor ऑर्डर कशी बुक करावी. त्यासाठी तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर तुम्ही बुकिंगवर बुकिंगवर क्लिक करून न्यू ऑर्डरवर क्लिक करावे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्ही तुम्हाला बुकिंग कुठं करायचे आहे ते टू लोकेशनमधून सिलेक्ट करावे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही तुमच्या पॅ पार्सलची डिटेल्स भरावी. तिथे तुम्ही क्वांटिटी टाकू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या पार्सलचं वेट टाकू शकता. त्यानंतर कंटेंट कंटेंट सिलेक्ट सिलेक्ट करून त्यानंतर तुम्ही कन्सायनर डिटेल्स आणि कन्सायनी डिटेल्स भरून घ्यावे. कन्सायनर डिटेल म्हणजे जो बुकिंग करत आहे त्याचे डिटेल्स आणि कन्सायनी डिटेल्समध्ये जो तुमचं बुकिंग रिसीव करणार आहे त्याची डिटेल्स. डिटेल्स भरून झाल्यानंतर तुम्ही तुमची अमाऊंट पाहून ऑर्डर सबमिट करू शकता.